मंजिलें नहीं कारवां बदलते हैं. जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले वक्त जरूर बदलता है. ऐसे वक्त बदलने वाले, वक्त आणि टायमिंगला देखील निर्णायक क्षणी मोड मोड देणारे, ऐसा सर्वांच्या गळ्यातील ताईत, महाराष्ट्राला वेड लावणारे असा एक जबरदस्त झापक झोपक गोळीगात बुकिट टेंगुळ सूरज चव्हाण.
राडा करून मार्केट हरवून आलाय, बिग बॉसचा विनर झालाय. सोपं नाही. एस के वालके झडके बुक्की टिंगून गोलीगात वर पाचशे. माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आठवलं पहिला किस, मग काय टाय टाय फीस वर पाचशे खाऊन गोलीगात बुक्की टिंगून.
विषय कसा टॉप आहे आता तुमच्या समोर आहे. सूरज भाऊ, तुम्ही देखील खेड्यातले आहेत आणि या ठिकाणी एक लोणंदमध्ये एक चांगलं आणि काशीनाथजी शेळके, नंदकुमार
आणि आपल्या गरीब सारख्या अख्ख्यांना तर माझ्यासारख्या लय शुभेच्छा आहेत, कारण त्यांनी कष्ट केलं ना, देव मनाने आपोआप फल देतो. कारण देवाला देवाला मानतो, देवाला मोठा आपल्याला कळतो. कारण देवांची इच्छा, मी तर देवाला लय मानतो. माझ्या आई मरी माता ओम नम शिवाय गणपती बाप्पा, त्यांनी माझी अख्खी इच्छा पूर्ण केली. बिग बॉस मध्ये गेलो आणि बिग बॉसचा मराठी विनर बी झालो आणि झापूक झुपूक बिग बॉस ही ट्रॉफी बी जिंकून घरी आलो. कारण तिसला डोला माझ्या नशिबात आहे. ओम नम शिवाय.
जबरदस्त आहे.
तर भेटन गोलीगात धोका.
वाव, काय जबरदस्त आहे. या माणसाकडं बघितलं ना एनर्जी आणि त्याचा खजाना आहे, कारण याच्या नसा नसात रगा रगात कलाकार म्हणून आहे. त्यामुळे सूरज चव्हाण नाव नाहीये, सूरज चव्हाण महाराष्ट्राचा ब्रँड आहे.
टॉपचा किंग आहे, टॉपचा वादळ आहे. असं चकली वादळ आहे, मार्केट खातो जॅके मारून मार्केट हलावतो. आग बाय ग वर पाचशे.
क्या बात आहे. आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये टॉपचा विषय बकासूर आणि कलाकार मध्ये ऑन अँड ओनली, जिथं जातोय तिथं करतोय हवा, त्याचं नाव आहे, एकदा जोरात होऊन द्या, त्याचं नाव आहे सूरज चव्हाण. सूरज भाऊ अजून एकदा, कारण कसं रितेश भाऊ सोबत तर तुम्ही भरपूर केलंय, एखादं बिग बॉसचा एखादा थोडस निगेटिव्ह विचार केला जिथं काय झालं असं एखादं क्षण?
हा, एखादा क्षण आणि त्यानंतर आपली झापूक झुपूक स्टाईल आवडते ना सगळ्यांना, तेवढंच फक्त ऐकायचंय. झापूक झुपूक स्टाईल डीजेवाले बाबा तेवढं तयारीत राहा बरं का तू पण.
लिते सर नाही वय म्हणत, भेडिये झुंडिये में आते पण शेर अकेला आता है.
वाव, एक नादच खुळा आहे. कारण मी पहिल्यापासून पाहतोय सूरज चव्हाण मध्ये एकदा लहान आपण म्हणतो की सर्व गोष्टी आहे. अनेकांना धोका दिला, अनेकांना धोका दिला, परंतु सूरज मागे वळून पाहिला नाही. आता सूरजचा तोच ट्रेंड व्हायरल झालाय, त्याचं नाव आहे गोळीगत धोका.
अजून मी काय म्हणतोय, मी खसलो नाही, मी दरपडलो, पण मी स्वतःच्या जीवावर उभा राहिलो. कारण बावकी लय बोलाय असती, पण आई बापच आपल्याला जीव लावतात आणि मोठं करतात लहानाचं. त्यामुळे एकच सांगतोय, आई बापांचं पाय धुवून पेलं तरी किती बी कमीच आहे. बालू मामाच्या नावानं चांग भलं.
भल काय जबरदस्त. अयो, I love you बोलतोय म्हणजे विषय थोडासा अवघड आहे.
माझा पॅटर्न आहे ना, झलक सबसे अलग कडक खाऊन गोलीगत बुकिटिंग.
वाव, जबरदस्त आहे. प्रत्येक शब्द असेल त्या शब्दाला देखील वळण आहे, त्या शब्दाला देखील एक किमिया आहे आणि त्या शब्दाला देखील वळण घातलंय सूरज भाऊ तुम्ही. त्यामुळे काय फक्त एकच आहे, भावा पूर्ण महाराष्ट्रभर फक्त तुझी हवा. त्यामुळं एकदा डीजेवाला तयार आहेत का तुम्ही? आता फक्त एकच, एक कोणची स्टेप पाहिजे तुम्हाला? स्टेप कोणची?
अरे हळदीन नवरी झाली पिवळी, अरे वाजीव दाद्या टक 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 टक, अरे वाजीव दाद्या टक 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 टक.
प्रत्येक गोष्टीसाठी वेळ आहे आणि वेळेत इथं सु सूरज चव्हाण आहे. पण तो अजून त्याच्या टाळ्या वाजल्या नाही, थोडं वाजवा की टाळ्या. जोपर्यंत वाजत नाही टाळी तोपर्यंत सूरज भाऊ देखील राहतोय शांत, कारण सूरज भाऊला भेटायला गर्दी असते, सूरज भाऊकडे जायचं म्हणजे सही असते. तेरा नाम बन जाए, लोगों में पहचान बन जाए, पहचान के बाद में आज पूरा महाराष्ट्र में ब्रांड है, उस ब्रांड का नाम है three sixty stand mister Suraj Chavan.
काय झालं तुमच्या भावना सांगा, कसं वाटतंय तुम्हाला मी आल्यावर समोर कसं वाटतंय?
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
परत
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत. ए आहा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत. ए आहा.
पाच कलाकार आहेत, एक नंबर,
देवांचा देव महादेव दिसला डोरा. ओ बाकी कोण नाही.
जबरदस्त, बाकी कोणच नाहीये. आणि सूरज, ज्यावेळेस बिग बॉस मध्ये तुम्ही पोहोचला आणि चर्चा ज्यावेळेस झाली, तुमच्या नावाची चर्चा गुंगू लागली, त्यावेळेस
आधी आधी गेलतो बिग बॉस मध्ये आतमध्ये, पहिल्यांदा कोणी आपलं म्हणजे हातात हात कोणी दिला नाही, कारण खेडे गावातला साधा मुलगा आणि ती अख्खी सिटीतली.
दिला नाही.
तर पहिलं गेलो हातात हात बी दिला नाही. नंतर काय झालं का ह्याचा फॅन म्हणजे देव आणि त्याची हवा आणि सपोर्ट खाऊन चालली, तर हातात हात नाही गप्पा मारायला लागलेली माझ्याबरोबर.
जबरदस्त आहे सूरज, काही करू शकतो कारण सूरजनं करून दावलंय. अजून काय एखादा असा इंटरेस्टिंग जिथं बाबा अं, सूरजला असं वाटलं की सूरज करू शकत नाहीये, पण
कारण बावका ती बावचा धक्का जोरातच होता, कारण ते सर होतं ना, त्याच्या टॉपचा बी एका होता सूरज चव्हाण, म्हणून जॅके मारून हवा करून आलो बाहेर.
वाव, रितेश भाऊनं देखील म्हणले की असे पुढे गेले नतमस्तक व्हायला तयार झाले, कारण सूरज भाऊ विशेष ब्रँडच आहे ना. एकदा
कारण मी भेट नाही, डेलिंग करतो, जॅके मारूनच येतो.
एक सल्ला काय देशील? एक डान्स होणार आहे ते अजून होईल, एक सल्ला सर्वांना, एक सल्ला काय देशील तू?
मी आता सल्ला काय देऊ, मी फक्त एकच करीन की आई बापांची सेवा कर, कारण कोण कोणाला इथलंच नाही.
आई बापांची सेवा करा.
अहो मी हात काढल्यात म्हणून बोलतोय, कारण जगलोय आई मरे माताचं जीव, नैवेद्य नारळ खाल्लं तेव्हा मोठा बनलोय. आणि महाराष्ट्राने एवढं प्रेम दिलं, डोक्यावर घेतलं आणि बिग बॉसचा मराठी विनर बनवलं.
अं, शेठ एक मिनटं फक्त, तुम्ही तुमची स्टोरी पाच मिनटात शॉर्ट.
ते समोर तसंच बघणार आहे, त्यामुळं तू म्हणजे तूच आहे.
नाही नाही, गरीब माझी परिस्थिती सांगतो. तर आमचं एक छोटं सफर होतं, ते पाऊस आलं की वाहून जायचं, त्याच्यात लय पाणी पाणी असं व्हायचं. आणि पता ती परत असते ना आपली बाकले बनवायची आहे, ती घ्यायची आणि त्यांनी आपलं बाहेर टाकायची, म्हणजे पाणी बाहेर टाकायचे. आणि बाहेर टाकलं की मग आम्ही अख्खी भिजायचो. आणि आईचं का आलेलं आहे देवीपाशी मोडव्यात माझ्या मरे मातापाशी, तर आमच्या अंगावर कपडे नसायचे बहिणींच्या माझ्या, तर माझ्या आई मरे माताची नवी रोगीले अंगावर घ्यायचो. कारण गालट्याने मला आधी दमाये तरी माझं फॅनला मी बिग बॉस मधून आलतो तरी इतका उभा राहिलो, टाइम दिला, कारण मी हाय काय ते मी फॅनच्या जीवावर झालेलोय. बिग बॉस मराठी त्यांच्यामुळेच बहा झालोय आणि बनलोय, कारण त्यांच्या प्रेमा खातीरच एवढा मोठा झालोय. तर त्यांचं कुठं गेलं तरी आभार मानल्याशिवाय मी येतच नाही. आणि मला ना एक रुपया कोणी दिला नव्हता, कारण बाप्पा मला आणायचं होतं, कारण बाप्पाला मी माझं मोठं भाव मानतो. आणि तिथं गेलो मी तर मला एक रुपया कोणी दिला नाही. म्हणलं दे- म्हणजे आणि मी गेलो देवीपाशी, आमच्या इथे एक कट्टा आहे असं, म्हणजे ती करत होतो मी, बीत बांधली. मग हे तीनशे रुपये रोजाने गेलो, तीनशे रुपयाने रोजाने गेलो तर आठवला काढला. आठवल्याने म्हणलं गणपती बाप्पा आणायचं कोणीतरी पाहिजे. कुणीच आलं नाही. इतकं लढलो, इतकं रडलो, कारण बा- बाप्पा आलं तर आपल्या गावाला आणि आपल्या अख्ख्या फॅमिलीला किती आनंद होतो. अकरा दिवस असतात, किती आनंदाने जातं. तर इतकं भारी वाटायचं की खुशी झालती की डान्स बिन्स एन्जॉय करतो ना एकदाच असं काय ते. मग कुणी नाही आलं, इतकं रडलं. मग पुण्याहून एक पोरगा आलं, तेव्हा बाप्पा मी आणलं, कारण मला लय मानतो मी त्यांना, कारण ती माझं इच्छा पूर्ण कर. लवकरच बंगला होतोय, त्याला तुम्ही अख्ख्यांनी पूजेला यायचंय.
अगोदरच नियोजन आहे आणि आग्रहाचं निमंत्रण देखील सूरज भाऊ यांनी दिलंय.
नाही, अख्ख्यांना सांगतोय, कारण महाराष्ट्रच माझा आई बाप आहेत.
वा. आणि यानंतर खरं तर ना.
मी फोडताना गोलीगत, मी फाडतोले गोलीगत, मी गोल गोल गोलीगत. आधी बोले मला, मग पाहिली कला, मी केला कल्ला. झापूक झुपूक झापूक झुपूक. मी बोलताना गोलीगत, मी फोडताना गोलीगत, मी फाडतोले गोलीगत, मी गोल गोल गोलीगत. आलो गोलीगत आम्ही हिथं, तुम्ही राडे बघा आता मग. आम्ही करतोले खळबळ, आम्ही करतोले धडपड. तुला होती का रे जळजळ आणि होती मग गडबड. आई लेका चल साईड दे, नाही तर तोडून टाकन सगळे मी कायदे. माझी दहशत तुला नाही माहितीये, मी गार करणे एकाच फाईटीत तुझी नाही लायकी. तू आहे भामटा, तुला दाखवतो माझी मी क्षमता. एका बुक्कीत टेंगुळ दिला गो. दहशत तुला नाही माहितीये, मी गार करणे एकाच फाईटीत तुझी नाही लायकी. तू आहे भामटा, तुला दाखवतो माझी मी क्षमता. एका बुक्कीत टेंगुळ दिला गोलीगत शॉट म्हणून फिदा झाली माझ्यावर जनता. नको करू माझ्यासोबत तू धंदा, कारण वाचतोय माझाच डंका. अरे जिथे तिथं घाला सुट बिट, जाळा भूत बीत नाही बघत तिथं भात. मला कोण नाही रोकत, कोण नाही टोकत, रानावनात फिरतो मी एकटा. माझी आई मरी माता सांगतो मी तिची कथा. तुम्ही कशाला मग मला खाली लेखता, तुम्ही कशाला मग मला खाली खेचता. नका करू तुम्ही माझ्यासोबत चेष्टा. मी वाचतोय मराठी, गाजतोय मराठी, पेटलाय मराठीचा डंका. झापूक झुपूक झापूक झुपूक गोलीगत आम्ही हिथं, तुम्ही राडे बघा आता मग. आम्ही करतोले खळबळ, आम्ही करतोले धडपड. तुला होती का रे जळजळ आणि होती मग गडबड.